नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी.
जत तालुक्यातील उमदी येथे कडेकोट बंद, सर्व चेक नाक्यावर तपासणी झाली सुरू. उमदीकर आता तरी गांभीर्याने रहा, प्रशासनाने केले आवाहन. शेवटी उमदीत कोरोना शिरकाव केलाच. एका सराफ दुकानदार कोरोना पॉझिटिव्ह निघाला. यानंतर प्रशासन गतीने कामाला लागले असून उमदी येथील कोरोनाचा रुग्ण सापडलेला तो परिसर सील करण्यात आला. गावात निर्जंतुकीकरण करण्यासाठी औषध फवारणी करण्यात येत आहे. या ठिकाणी संघचे अप्पर तहसीलदार प्रशांत पिसाळ, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, उमदीचे सर्कल तलाठी यांनी भेट दिली. लोकांनी खबरदारी व काळजी घेण्याची गरज असल्याचे तहसीलदार यांनी सांगितले. उमदी तालुका जत येथील संपर्कात आलेले ते दोन्ही दवाखाने बंद करून जे लोक या डॉक्टरांच्या संपर्कात आलेले आहेत त्यांना होम क्वारंटाईन करण्याचे काम ग्रामपंचायतीकडून सुरू आहे. उमदी येथील डॉक्टरांची बैठक झाली. यावेळी नो टचिंग उपचार सेवा करण्याचे ठरले. उमदीकर नेहमी गांभीर्याने वागत होते. शिवाय ग्रामपंचायत, पोलीस ठाणे, वीज वितरण, अंगणवाडी, आशा वर्कर, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, कर्मचारी, आरोग्य विभाग, स्वयंसेवक, विविध संघटना, पत्रकार आदींनी जीव धोक्यात घालून उमदीत कोरोना शिरकाव होऊ नये यासाठी अतोनात प्रयत्न केले होते. पण गावातील काही मंडळी सतत लॉकडाऊन का करता, काय होणार आहे, आमच्याकडे कडक ऊन आहे, आमच्या वातावरणात कोरोना टिकणार नाही, गाव बंद ठेवून काय फरक पडणार, अशा अनेक तर्कवितर्क करत कोरोनाची चेष्टा केली जात होती. अखेर एका सराफ दुकानदारमुळे उमदीत कोरोना आणला. त्याने उमदीतील दोन नामवंत खाजगी दवाखान्यात प्रारंभी उपचार घेतला आहे. नंतर जत ते सांगली सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करताच त्याला कोरोना झाल्याचा पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे. त्यामुळे उमदीकरांनी आता तरी गांभीर्याने घ्यावे, लॉकडाऊनच्या काळी घरी राहा आणि शासन आणि प्रशासनाला साथ द्या, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. दुर्दैवाने एक कोरोना रुग्ण सापडला असला तरी यापुढे वाढणार नाही याची सर्वांनीच काळजी घेणे गरजेचे आहे. जर हयगय केल्यास बिळूर मागे पडू शकेल, म्हणून उमदीकरांना नम्र विनंती आहे की उद्या गुरुवारपासून सलग 5 दिवस गाव बंदच्या काळी सहकार्य करा, घरी राहा, मास्क वापरा, सुरक्षित राहावे व प्रशासनास सहकार्य करावे. Subhash Kokale, TV1 Marathi news, Umdi.
सर्व उमदी गावकऱ्यांना माझं एक प्रामाणिक आव्हान आहे की बाबा, जेणेकरून स्वतःचा स्वतः निर्णय घेऊन घराच्या बाहेर पडू नये, कारण नसताना घराच्या बाहेर पडू नये. कोरोना याची साखळी तोडण्यासाठी स्वयं आपल्या घरात आपणच बंदिस्त राहावं असं माझी कळकळीची विनंती आहे.
वरनं उमदी गावातील सर्व डॉक्टर बंधू आणि उमदी मेडिकल असोसिएशनच्या वतीनं असं ठरवण्यात आलं आहे की अत्यावश्यक सेवा म्हणून पेशंटला नो टच टेक्निकनं सकाळी 9 ते 1 आणि संध्याकाळी 5 ते 8 ह्या वेळेत पेशंटची तपासणी, त्यांना आवश्यक असलेले औषधोपचार हे दिले जातील. दवाखाना पूर्णपणे काय बंद राहणार नाही आणि पेशंटच्या मागणीनुसार आम्ही काही करणार नाही. फक्त पेशंटला जे काही पाहिजे योग्य ते औषध उपचार, इंजेक्शन व्यतिरिक्त आणि सलाईन वगैरे न लावता एक 7 दिवस आम्ही सेवा द्यायला बांधील आहोत, एवढं सांगून आजच्या सभेचं मी